निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज येथील मंगळवार पेठ कुंकुवाले गल्ली परिसर येथे राहणाऱ्या शालेय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. सकाळी पाचच्या दरम्यान घराच्या टेरेसवर तो मृत अवस्थेत आढळून आला. विश्वजित रमेश चंदनवाले वय तेरा असं त्याचं नाव असून सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. घातपात की आत्महत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. अधिक माहिती अशी की विश्वजित चंदनवाले हा आपल्या आई व इतर नातेवाईकांच्या सोबत मंगळवार पेठ येथे वास्तव्यास होता. इयत्ता नववीमध्ये शिकणारा विश्वजित हा फुटबॉल खेळाडू आहे. पुढील आठवड्यात तो स्पर्धेसाठी परगावी जाणार होता. रात्री जेवण करून तो घराच्या टेरेसवर असलेल्या खोलीत अभ्यास करण्यास जायचा आणि तिथे झोपी जात होता. शुक्रवारी रात्री देखील जेवण करून तो टेरेसवर अभ्यास करण्यास गेला. सकाळी खेळण्यासाठी लवकर जाणारा विश्वजित अजून का उठला नाही हे पाहण्यासाठी कुटुंबीय वर गेले असता तो मृत अवस्थेत आढळून आला. तातडीने त्यास मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. विश्वजित याने आत्महत्या केली असल्याची चर्चा परिसरात होत असून मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. इतक्या लहान वयात विश्वजितचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.